नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज ही एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे पावभाजीची भाजी. बघा अशा पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. बघा किती छान दिसते, सुंदर झालेली आहे, खमंग झालेली आहे, चविष्ट झणझणीत खमंग अशा पद्धतीची ही भाजी मी केलेली आहे. आपण आता ह्या भाजीची रेसिपी कशी करायची ही आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा बटाटे घेतले, कोबी, थोडंसं बीट घेतले, कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची आणि वाटाणे असे हे आपले साहित्य घेतलेलं आहे. पहा हे सगळं साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. गॅसवर मी कुकर ठेवलं. कुकरमध्ये मी दोन ते अडीच चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं जिरं टाकून घेतलं. आता जिरे पण आता व्यवस्थित तडतडले, त्याच्यामध्ये आता हे बटाटे टाकले, तसंच त्याबरोबर वाटाणे टाकून घेतले. तसंच त्याबरोबर मी हे कोबी आणि थोडंसं बीट, एक बीट मी चिरून टाकलं होतं कारण आपल्या भाजीला कलर आला पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं बीट टाकलं. हे टोमॅटो टाकले, थोडंसं अर्ध टोमॅटो टाकून घेतलं याच्यामध्ये. बघा अशा पद्धतीने हे मिक्सरमध्ये ह्या कुकरमध्ये टाकून घेतलं. आता त्याच्यावर मीठ टाकून घेतलं चवीनुसार, लाल तिखट पण टाकून घेतलं आणि आता हे त्याच्यावर थोडंसं बटर टाकून घेतलं आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ओतून घेतलं आणि त्याला मी आता झाकण लावून कुकरवर ठेवून देते शिजण्यासाठी. आता हे आपलं शिजत शिजत आहे तोपर्यंत मी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये मी तेल ओतून घेतलं. तेल गरम झालं थोडं, त्याच्यामध्ये मी बटर टाकून घेतलं.
आता बटर पण व्यवस्थित शिजते तोपर्यंत मी त्याच्यामध्ये ही बारीक शिमला मिरची कट करून ठेवलेली होती ती याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता शिमला मिरची पण थोडी फ्राय झालेली आहे, त्याच्यामध्ये मी ह्या कांदा टाकून घेते. बघा, कांदा आणि शिमला मिरची थोडीशी फ्राय झाली. आता त्याच्यामध्ये मी हे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली. आता ह्याला पण थोडंसं मिक्स करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आता हे पण थोडंसं व्यवस्थितरित्या फ्राय झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे टोमॅटो टाकून घेते. अर्धे टोमॅटो ठेवले होते, हे टोमॅटो मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत पहा. आता टोमॅटो, ही शिमला मिरची वगैरे व्यवस्थित शिजावी म्हणून मी त्याच्यावर थोडं झाकण ठेवून दिलं. आता हे थोडं झाकण काढून घेऊया. आता झाकण काढून आपण थोडंसं व्यवस्थितरित्या त्याला मिक्स करून घेऊया. आता हे थोडंसं बाजूला काढून घेऊ आणि त्याच्यामध्ये बटर टाकून देऊ. आता बटरच्या वर आम्ही लाल तिखट टाकून दिलं आणि त्याच्यावर हे पावभाजीचा मसाला टाकून दिला. आता हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. बघा, आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून देऊ चवीनुसार. आता हे पण थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आपण आता ही भाजी शिजवलेली शिजवायला ठेवली होती, ही काढून घेतली. मिक्सरचं झाकण, कुकरचं झाकण काढून घेतलं आणि आता हे आपण रवीच्या साहाय्यानं हे थोडं मऊ करून घेऊया.
बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता त्या मसाल्यामध्ये मी हे लाल तिखट राहिलेलं टाकून दिलं आणि त्याच्यावर आता हा राहिलेला पावभाजीचा मसाला पण घालून घेतला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपला मसाला व्यवस्थितरित्या शिजलेला आहे, भाजलेला आहे, फ्राय झालेला आहे. आणि आता त्याच्यावर थोडीशी कसुरी मेथी पण टाकून घेतली. भाजी ओतत असताना स्किप झालेला आहे, सॉरी. आता हे थोडंसं मिक्स करून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी पाणी पण टाकून घेतलं. आता हे सगळं ढवळून घेतलं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.